महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या 7 महिन्यांपासून प्रलंबित असलेली धर्मपुरी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार मॉडेल शाळेच्या नवीन डिझाईन आणि प्लॅननुसार त्वरित सुरू करा, अन्यथा मला ग्रामस्थांबरोबर घेऊन उपोषणाला बसावं लागेल, अशी मागणी धर्मपुरी येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संदीप वाघ यांनी निवेदनाद्वारे बांधकाम उपअभियंता माळशिरस यांच्याकडे केली असून निवेदनाच्या प्रती मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर, कार्यकारी अभियंता सोलापूर आणि लोकप्रतिनिधींना पाठवले आहेत. निवेदनामध्ये म्हटलं आहे की धर्मपुरी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम भूमिपूजन मॉडेल शाळेच्या नवीन सुधारित डिझाईन आणि प्लॅननुसार सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, शिक्षक, शाखा अभियंता, वरिष्ठ लिपिक आणि ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या बांधकामाची वर्क ऑर्डर तयार असून सुद्धा गेली 7 महिने झाले शाळेचे बांधकाम सुरू झाले नाही. तसेच यासाठी वारंवार माळशिरस बांधकाम विभागाला विनंती करून सुद्धा काम सुरू करण्यासाठी कोणतेच ठोस पाऊल उपअभियंता बांधकाम विभाग माळशिरस यांच्या माध्यमातून उचलले जात नाही. तरी शाळेच्या इमारतीच्या बांधकाम विलंबनामुळे गावातील शिक्षणाची दुरावस्था झाली आहे. गावातील शिक्षण बंद पडण्याच्या मार्गावर आहे. शाळेची जुनी इमारत रोडमध्ये गेले, रोड डेव्हलप झाला परंतु शाळा मात्र डेव्हलप होऊ शकली नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. इमारत नसल्यामुळे गेली 4 वर्ष झाली सर्व मुले पत्र्याच्या शाळेत शिक्षण घेत आहेत आणि भर उन्हाळ्यामध्ये पत्र्याच्या शाळेमध्ये बसणे मुले आणि शिक्षक यांना असह्य होत आहे. शाळेला इमारत नसल्याने गावातील मुले जीव धोक्यात घालून इतर गावांमध्ये नाईलाजास्तव शिक्षणासाठी जात आहेत. तरी आमच्या गावातील मुलांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी आणि आमच्या गावाच्या मुलांच्या भविष्यासाठी आपण शाळेच्या इमारतीचे काम त्वरित सुरू करावे अशी विनंती आणि शाळेच्या बांधकामास विलंब होणार नाही याची काळजी आपण घेऊन आणि येणाऱ्या जून 2025मध्ये शाळेची नवीन इमारत मुलांसाठी तयार होईल यासाठी प्रयत्न करावे. पुढील 1 महिन्याच्या आत काम सुरू करावे, अन्यथा नाईलाजास्तव आम्हा ग्रामस्थांना उपोषणाला बसावे लागेल अशी मागणी ॲडव्होकेट संदीप वाघ यांनी केली आहे.
नमस्कार, मी संदीप रमेश वाघ, धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. गेली 4 ते 5 वर्ष झाली आमच्या गावातील जिल्हा परिषदेची शाळा ही पुणे पंढरपूर रस्ता रुंदीकरणामध्ये गेली आणि अगदी तेव्हापासून आजपर्यंत आमच्या गावातील मुलं ही पत्र्याच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. एकीकडे आपण विकसित भारताचे स्वप्न पाहत आहोत, म्हणजे 2047 साली आपला भारत विकसित असावा अशी स्वप्न आपण पाहतोय.
तर ही स्वप्न पाहताना मूळ विकसित भारताचा मुद्दा हेच आहे की शाश्वत विकास, चांगले प्रशासन आणि शाश्वत प्रगती. ह्या सर्व गोष्टी आपण बघत असताना ह्या सर्व गोष्टीचा अभाव मला एकूण दिसत आहे. कारण का विकसित भारताचा मूळ पायाच शिक्षण आहे असं मला वाटतं आणि ह्या शिक्षणाच्या साठीच्या सुविधा आजही आमच्या गावामध्ये मिळत नाहीत याची खरं शोकांतिका आहे. खरं तर ज्या शासनाची शाळा आहे त्याच शासनाचा तो रोड होता किंवा तो रोड आहे आणि शासनानं आपला रोड तर बनवला, रोड डेव्हलपमेंट केली, परंतु त्या शिक्षणाची डेव्हलपमेंट खालावली. आज उन्हाळ्याभर उन्हाळ्यामध्ये मुलांना आणि शिक्षकांना त्या पत्र्याच्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याचं असह्य होत आहे. जवळजवळ 8-9 महिने झाले या नवीन इमारतीचा निधी येऊन पडलेला आहे, त्यासाठीची वर्क ऑर्डर सुद्धा निघाली आहे, परंतु गेली 7 महिने झालं सर्व गावकरी, सरपंच, उपसरपंच, शासकीय अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, शिक्षक यांच्या सर्वांच्या हस्ते या इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन झालं, परंतु गेली 7-8 महिन्यापासून अजूनही शाळेचं बांधकाम सुरू झालेलं नाही. खरं तर एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी एवढा पाठपुरावा करावा लागतो हीच खरी मोठी शोकांतिका आहे. यामध्ये खरं तर कुणाची इच्छाशक्ती कमी पडते हे बघणं खूप गरजेचं आहे. याच कदाचित आजचे सनदी अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा मंत्री, काही मंत्री असतील, होऊन गेलेले मुख्यमंत्री असतील, बिझनेसमॅन असतील, कदाचित यांचं शिक्षण याच अशा जिल्हा परिषद शाळेमधून झालं असावं. परंतु आजही आपण शिक्षणाच्या बाबतीत आणि त्यांना देणाऱ्या सुविधा बाबतीत मागे आहोत एवढंच मला नक्की वाटतं. समृद्ध महाराष्ट्राची स्वप्न आपण पाहणारा राज्य आज शिक्षणाच्या बाबतीत आमच्या गावामध्ये कुठेतरी कमी पडत आहोत एवढं नक्की मला वाटतं. या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी संबंधित सर्व अधिकारी, मंत्री महोदय, संबंधित लोकप्रतिनिधी, या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सन्माननीय मुख्य अभियंता, तसेच सन्माननीय उपमुख्य अभियंता, उपअभियंता माळशिरस या सर्वांना विनंती करतो की त्यांनी आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं बांधकाम लवकरात लवकर सुरू करून येत्या नवीन शैक्षणिक वर्ष 2025 मध्ये त्या मुलांना ती इमारत बसण्यासाठी तयार होईल यासाठी प्रयत्न करावे. अगदी मनापासून मी सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की आमच्या गावातील या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. अन्यथा या गोष्टीसाठी मला उपोषण करण्याची जरी गरज पडली तरीही मी उपोषण करण्यास तयार आहे. परंतु विकसित भारत आणि समृद्ध महाराष्ट्राचे स्वप्न पाहणारा आपला देश चांगल्या गोष्टीसाठी जरी उपोषण करावं लागत असेल तर यासारखी दुसरी शोकांतिका नाही असं मला वाटतं. सन्माननीय नितीन गडकरी साहेब यांनाही मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी तुमच्या रोडच्या रुंदीकरणामध्ये किंवा डेव्हलपमेंटमध्ये शासकीय शाळा किंवा शासकीय गोष्टी जात असतील तर त्या पुन्हा उभा करून द्यायची जबाबदारी ही शासनाने घ्यावी, जेणेकरून त्या मुलांचं शिक्षणाचं नुकसान होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. मी सर्वांना पुन्हा एकदा संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या गावातील शाळेचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.